आणि लय मला अनाज लागली मी तो सगळं कापड उचकी हा तो माहिती येईन बी सांध्या काळपोत मला बघ येते का नाही हो तुमचे काय काय येत सगळं सांगते मग मला लोकल बी सांध्या काळपर्यंत वर्षा या समजायची सरकारची आमच्या यात थारळ त्यांचं तो अपुढं मिळती देवेंद्र फडणवीस बद्दल जे आहे त्याच्यावर फार टीका होते पुन्हा तुम्ही काही आईवर चिबी दिली असं व्हायरल होत काय बोलला होता काय आठवडा नाही मी बोललोच नाही ना काय बोलतो बोललोच नाही बोललो असलो ती शब्द माग घेऊ काय केला बोललोच नाही आईवर बोललो ती शब्द माग घेतो बोललोच नाही पण ती शब्द माग येतो पण आरक्षण द्या मला मग आरक्षण कि द्या कारण आमच्या काय आहे बहिणी आमच्या का आई रात्र राम कष्ट त्यांची लेकर फाशी घ्यायला लागलेत तुमच्या आई प्रमाण आमच्या बी आईला तोला करा आमच्या आईच्या लेकराला आरक्षण द्या मी तर बोललोच नाही ती शब्द मी माग घ्या मोठ्या मनाने घेतला त्याच्यात काय निवडणूक आमच्या मोठ्याच आहे तुमचा मोठापणा नाही पण स्वतःच्या आई दुसऱ्याच्या आईला पण तोला कारण आमच्या आई रक्ताच्या थावळ्यात था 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 पाडल्या ती मी बघा त्यावेळेस माझ्यात पोलिसांना हल्लं बोलली होती त्यावेळेस आमची आई नव्हती का त्यावेळेस नव्हती आमची आई कोण फारवता शेण खातो धामाचा तवा आहे न दिस नाही कामची तुला कोण बाई बोलले म्हणतात ना तुम्ही तिला तवा आहे न दिस का काय बोलती रे तवा तवाकुड देलती तू कोण मागी ने ती वरची आय समज ती सरकारची यामची आई आहेत तर चाललं त्याची तवा कुड मिळती आमच्या एवढे एवढेल्या तीन तीन चार चार वर्षाच्या पूरी रक्ताच्या थारूच तो झोपली होती का तू तेव्हा नाही तुला आमची आई दिसली तेव्हा नाही का तू दागदागी झाली कवर खेटल रे कोणाच्या नातेला तू हा तू बाई येत आमचं बी बाय शिकू नको असलं आमच्या आई बनून तीनशे साख किली तो एर का आणि लईच माया नाते लागली मी तो सगळं कापाळ उचकीत हा आणि माहिती माहित येईन बी पोहोच मला बघ येते का नाही हो <laughs> तुमचे काय काय येत सगळं सांगते मग मला लोकल की नादी लागू नको तिची आई चे माया आली तुला तुला आमदार खासदार होईत असत आमच्या बोरा फाश्या घ्यायला लागलेत आमच्या पण पोर आहेत आमच्या सुद्धा आय विभाग झाला डुकून इश्यू करू नको कशाचा बी आईला बोललो कशाला बोललो आईला बोलत नाही तु आई लबोला, दोन लाख साडी घाली असं म्हणून तो आहे आम आमच्या कापड्यातले पण ती आहे आम्हाला प्रिय काय काही व्हिडिओ टाकतो काय करतो सोशल व्हिडिओ टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे लय लागल का आमच्या आईचं काय नाही टाकलंस या हल्ला झाला म्हणून तू तर मला बायाने आणलं पोलिस आला माया तू पोलीसच काय मी कमनं टाकला रे नाटक करतो स्वप्नातील घरासाठी परिपूर्ण जागा म्हणजे सत्यम बिल्डर सत्यम पेरिविंकल घेऊन येणे प्लॉट पीएमआरडीए मंजुरीसह स्वतंत्र सात बारा दस, कलेक्टर येणे ऑर्डर तीस फूट कॉन्क्रीट रस्ता भिंतीसह प्रवेशद्वार सर्व शासकीय बँकांकडून कर्जसुविधा पेठ कुंजीरवाडी फाटा रोड पेटगाव पुणे प्लॉट्स मर्यादित बुकिंग करा